भगवद्गीते मधले हे 50 विचार आयुष्य जगणं सोपं करतील. नंबर 1, कोणत्याही लोकांना विचारून तुमच्या आयुष्याचे निर्णय घेऊ नका. नंबर 2, नरकाचे 3 रस्ते आहेत, वासना, राग आणि लालच. नंबर 3, जीवनामध्ये कितीही मोठ्या अडचणी आणि संकटे आली तरीही खुश राहा. खुश आणि आनंदी राहायला शिका. नंबर 4, ज्या गोष्टी करणे तुमच्या कुवतीच्या बाहेर आहे त्याच्यामध्ये वेळ वाया घालवणे मूर्खपणा आहे. नंबर 5, जे मनावर ताबा ठेवू शकत नाहीत त्यांच्यासाठी मन शत्रूसारखं काम करतात. नंबर 6, ज्या माणसाला तुम्ही आयुष्यामध्ये सगळ्यात खास आणि महत्त्वाचे मानले त्याच्यावर स्वतःपेक्षा पण जास्त भरोसा करा. नंबर 7, आपल्या गरजेचे काम पूर्ण करा, कारण नेहमी काम करणं काहीही न करण्यापेक्षा चांगलं आहे. नंबर 8, पृथ्वीवर ज्याप्रमाणे ऋतू बदलत राहतात त्याप्रमाणे जीवनामध्ये सुद्धा सुख आणि दुःख येत जात राहतात. नंबर 9, बुद्धिमान माणसाला समाजाच्या कल्याणासाठी लालच न ठेवता काम केले पाहिजे. नंबर 10, आयुष्याचा आनंद ना गेलेल्या वेळेमध्ये आहे ना भविष्यामध्ये. आयुष्याचा आनंद फक्त आज आपण काय जगतो यामध्ये आहे. नंबर 11, चांगली काम केल्यानंतर सुद्धा काही लोक तुमच्या फक्त वाईट गोष्टीत लक्षात ठेवतात. त्यामुळे लोक काय म्हणतील याच्यावर लक्ष न देता आपले कर्म करत राहा. नंबर 12, आजच्या जमान्यामध्ये कोणालाही त्यांच्या भलाईचा सल्ला देऊ नका. जोपर्यंत कोणी तुमचा सल्ला विचारत नाही तोपर्यंत कुणालाही तुमचा सल्ला देऊ नका. नंबर 13, कधीही कोणाला गमावण्याची भीती बाळगू नका. नंबर 14, बरोबर कर्म ते नाही ज्याचे परिणाम नेहमीच बरोबर असतील. बरोबर कर्म ते आहे ज्याचा उद्देश कधीही चुकीचा नसतो. नंबर 15, आळशी स्वभावाचा त्याग करा. नंबर 16, वाईट आणि धोका देणाऱ्या माणसाला कधीही दुसरी संधी देऊ नका, मग तो कितीही तुमच्या जवळचा असला तरीही. नंबर 17, तुमच्या मनाची, शरीराची आणि धनाची शक्ती नेहमी वाढवत राहिली पाहिजे. नंबर 18, पहिल्या भेटीतच कोणालाही खूप चांगले, साधे आणि प्रामाणिक समजण्याची चूक करू नका. नंबर 19, तुम्हाला आयुष्यामध्ये जे पाहिजे ते मिळवण्यासाठी तुम्हाला मेहनत करावी लागणार आहे. दुसरे कोणीही येणार नाही तुमचं चांगलं करण्यासाठी. नंबर 20, लोक काय म्हणतील या गोष्टीचा विचार कधीही करू नका. फक्त तेच करा जे बरोबर आहे. नंबर 21, कर्म करत राहिले पाहिजे, मग सफलता मिळो किंवा असफलता. कर्माचा त्या कधीही त्याग करू नये. नंबर 22, जे होणार आहे ते होणारच आणि जे नाही होणार ते कधीच नाही होणार. या गोष्टीचे जे मनात त्यांना कधीच कोणती काळजी आणि चिंता सतवत नाही. नंबर 23. तुमच्या नातेवाईकांना तुमचे सुख कधीही सहन होत नाही. जेव्हा तुम्ही आयुष्यामध्ये अशा गोष्टी मिळवता ज्या तुमच्या नातेवाईकांकडे नाही, तेव्हा ते तुमचे यश पाहून कधीही खुश होत नाहीत. तुम्ही तुमच्या गोष्टी आनंदाने त्यांना सांगतात, ते सुद्धा तुमच्या आनंदामध्ये वरवर सामील होतात, पण त्यांना मनातून कधीही आनंद होत नाही. नंबर 24. गप्प राहण्यासारखे उत्तर दुसरे काही नाही आणि माफ करण्यासारखी शिक्षा कोणतीच नाही. नंबर 25. ज्या व्यक्तीजवळ सहनशीलतेची ताकद आहे त्यांच्या ताकदीचा मुकाबला कोणीही करू शकत नाही. नंबर 26. मानव कल्याण हाच भगवद्गीतेचा प्रमुख उद्देश आहे, ज्यामुळे माणसाला आपल्या कर्तव्याचे पालन करताना मानव कल्याणाला प्राथमिकता दिली पाहिजे. नंबर 27. कोणताही माणूस जन्मामुळे नाही तर त्यांच्या कर्मामुळे महान होतो. नंबर 28. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, माझ्यासाठी सगळे एकसारखे आहेत. मला ना कोणी जास्त आवडतं ना कमी आवडतात, पण माझी भक्ती जो पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करतो त्याचा आवडीच्या आणि गरजेच्या वेळी मी कायम त्याच्या पाठीशी उभा असतो. नंबर 29. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, प्रत्येक वेळी आपल्या इच्छा आणि अपेक्षांचा विचार करत राहणे हे सगळ्या दुःखाचं कारण आहे. जर तुम्ही या काळजी आणि चिंतेपासून मुक्त होऊन तुमचे कर्तव्य पार करत राहिले तर तुमचं आयुष्य आनंदी होईल. नंबर 30. फक्त मनच कोणाचाही मित्र आणि कोणाचाही शत्रू असतात. नंबर 31. जेव्हा माणसाची गरज बदलते तेव्हा त्याची बोलण्याची पद्धत बदलते. नंबर 32. तुम्ही स्वतःला असं बनवू नका की कोणीही येईल आणि तुमचे मन तोडून जाईल. स्वतःला इतके ताकदवान बनवा की लोकांचे बोलणे, त्यांचे टोमणे याचा तुमच्यावर काहीही परिणाम होणार नाही. नंबर 33. जो जन्म घेतो तो मृत्यू पावणार आहे आणि जो मृत्यू पावतो तो जन्म घेणार आहे. त्यामुळे जे खरे आहे त्याचे दुःख करू नका, स्वीकार करा आणि पुढे चला. नंबर 34. आपलं परकं लहान मोठं या सगळ्या गोष्टींना विसरून एक गोष्ट लक्षात ठेवा की हे सगळं तुमचं आहे आणि तुम्ही प्रत्येकाचे आहात. त्यामुळे सगळ्यांचा भलं करायचा प्रयत्न करा. नंबर 35. सतत प्रयत्न करत राहिले तर अंशतः मनावर ताबा मिळवता येतो. नंबर 36. खोटे बोलल्यामुळे जर कोणाचं चांगलं होत असेल आणि कोणाचं रक्षण होत असेल तर ते खोटे बोलणे पाप नाही तर पुण्य आहे. नंबर 37. तुमच्या मनातील गोष्ट, तुमची कमजोरी कधीही कोणाला सांगू नका. तुमच्या मनातील गोष्टी इतरांना सांगितल्यामुळे तेच लोक तुमच्या या कमजोरीचा फायदा घेतात आणि तुमच्या गोष्टी इतरांना सांगत बसतात. नंबर 38. नेहमी शंका घेणाऱ्या माणसाला खुशीनं या जगात आहे, दुसरीकडे कुठेही आहे. त्यामुळे हे जे काम करत आहात त्याच्यावर पूर्ण विश्वास ठेवा की माझ्यावर विश्वास आहे तेच काम करा. नंबर 39. जास्त आनंदी असताना आणि जास्त दुःखी असताना कोणतेही निर्णय घेऊ नका. नंबर 40. कोणीही आपण केलेल्या कर्मापासून पळू शकत नाही. कर्माचे फळ भोगावेच लागते. त्यामुळे चांगले कर्म करा म्हणजे चांगले फळ मिळेल. नंबर 41. कोणत्याही व्यक्तीने त्याला पाहिजे असेल त्या गोष्टीसाठी विश्वासाने प्रयत्न केले तर त्याला ते पाहिजे ते मिळतेच. तेच तो व्यक्ती बनू शकतो. नंबर 42. जो जसा आहे त्याच्याबरोबर तसेच राहा. नंबर 43. अभ्यासामुळे प्रत्येक गोष्ट नियंत्रित करता येते. नंबर 44. जी व्यक्ती कोणत्याही फळाची अपेक्षा न ठेवता फक्त त्यांच्या कर्मकार्यावर लक्ष देते ती जीवनामध्ये नक्कीच सफल होते. नंबर 45. तुमच्या आयुष्यामध्ये कोणालाही तुमचा आयुष्य जगण्याचा कारण बनवू नका. तुमचं आयुष्य जगण्याचं कारण फक्त तुम्ही आणि तुमच्या मनाची खुशी आणि आनंद असला पाहिजे. नंबर 46. जेव्हा माणूस सगळ्या इच्छा करतो आणि मी आणि माझं ची लालसा आणि भावनेपासून मुक्त होतो त्यावेळी त्याला मनाची शांती मिळते. नंबर 47. खरं तर ज्या गोष्टी माणसाला स्वतःसाठी चांगल्या वाटत नाहीत त्या करण्याचा सल्ला माणसाने दुसऱ्यांना सुद्धा देऊ नये. नंबर 48. मी हे करू शकतो हे आत्मविश्वासाचे लक्षण आहे. हे काम फक्त मीच करू शकतो ही घमेंड आहे. आत्मविश्वासाला आपला करा, घमेंडीला सोडून द्या. आयुष्य एखाद्या उत्सवासारखे जगा. कधीच कोणत्याही गोष्टीचा व्यर्थ चिंता आणि काळजी करू नका. नंबर 50. स्वभावामध्ये दया, करुणा आणि क्षमाशीलता ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.